वर्ग आठवी या बालभारती पुस्तकातला हा प्रश्न आहे. सराव संच बारा पॉईंट दोन या संचामधला सर्वात शेवटचा दहावा प्रश्न आहे हा. सकाळी मागच्या लेसनमध्ये आपण राजूने एक सायकल खरेदी केली होती, तो प्रश्न बघितला होता आणि ती सायकल खरेदी केली होती तिची किंमत काढली होती आपण, ती किंमत आपल्याला माहीत नव्हती. आणि त्या उदाहरणामध्ये तीन व्यक्ती होत्या, एक राजू होता, दुसरा अमित होता, तिसरा निखिल होता. तसं इथं सुद्धा तिघा जणांची वय दिलेले बघा. एक कोण आहे? सुधीर आहे, दुसरा वीरू आहे आणि तिसरा अनिल आहे. मग आता हे तिघाची पण वय काढायची आपल्याला. मग आता प्रश्न बघा केवढा मोठा आहे आणि आपल्याला प्रश्न बघूनच कधी कधी प्रश्न समजत नाही किंवा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. पण जर प्रश्न खूप हळूवार जर वाचला तर त्या प्रश्नाचा पूर्णच्या पूर्ण अर्थ आपल्याला समजून जातो. आता सुधीरचे वय वीरूच्या वयाच्या तिपटीपेक्षा पाचने जास्त आहे. सकाळी राजूनं जी सायकल खरेदी केली होती, आपण या अगोदरचं जे लेसन बघितलं होतं, ती सायकल त्याने ज्या रकमेत खर्च केली होती ती रक्कम आपण मानली होती. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की कोणाचं वय किंवा रक्कम मानायची असली तर शेवटचं वाक्य वाचायचं. आपण हा प्रश्न वाचणार नाही, शेवटलं जे वाक्य आहे तेवढंच वाचू आपण पहिले. इथं बघा काय, वीरूचे वय काढा. काय काढा? वीरूचे वय. बाकीचा काय प्रश्न डोक्यात घेण्याची गरज आहे का? आपल्याला जे समजामध्ये घ्यायचंय, यांचे वय माना, यांचे वय मानू, वीरूचे मानू का अनिलचे मानू का सुधीरचे मानू का वीरूचे मानू, हा आपल्या पुढं सर्वात पहिला प्रश्न असतो. शेवटला जायचं डायरेक्ट आणि तिथंच बघायचं शाब्दिक उदाहरणात कोणाचे वय काढायचे आपल्याला. वय कोणाचं काढायचं? वीरूचं. मग एक्स कोणाचं मानायचं? वीरूचं. बरं, हे कळत नाही तुम्हाला, हे समजलंच नाही. आता ज्या ज्या व्यक्तीची नावं दिलेली आहे त्या त्या नावाच्या पुढं ज्या च्या हा शब्द लागलेला असतो, च्या, त्या व्यक्तीचं वय मानाचं यक्स. बघा सुधीरचे काय शब्द आला इथं? चे. आणि इथं काय शब्द आला? वीरूच्या, च्या शब्द आला इथं, म्हणजे वीरूचं वय मानाचं यक्स. कधीच गोंधळायचं नाही याला, बिंदास शंभर टक्के बॉन्डवर टाईप करून केल्यासारखं वीरूचंच वय एक्स मानायचं आणि ज्या शब्दाला च्या लागलेलं त्याचंच वय एक्स मानायचं. राहील का लक्षात? आता आपण पहिले वय कोणाचं घेऊ? वीरूचं. समजा वीरूचे वय एक्स मानू. या अगोदर जे आपण उदाहरणं घेतलेले त्या उदाहरणात तिप्पट, दुप्पट, चौपट, सहापट, दहापट काय येत असल तर ते कोणत्या चलाला लावायचं? मानलेल्या चलाला लावायचं. इथं तिप्पट शब्द आलेला आहे. तिप्पट म्हणजे किती? तीन. मग तीन कोणाला लावायचे? एक्सला लावायचे. त्यानंतर शब्द काय आलेला आहे? जास्त. जास्त, अधिक, भरपूर, पुढे, वर्षानंतर असे शब्द जर आले तेव्हा काय घ्यायचं? अधिकचं चिन्ह घ्यायचं. राहील लक्षात? कितीने जास्त आहे त्याचं वय? पाचने जास्त आहे. कोणाचं? सुधीरचं. वय कोणाचं मानलं आपण? वीरूचं. वीरूच्या वयाच्या सुधीरचे वय तिपटीपेक्षा पाचने जास्त आहे. हे वाक्य लिहून घेऊ आपण. हे जरी नाही कळलं तुम्हाला अजून, आपण लिहिताना ते बरोबर समजून जातं. बघा आता, सुधीरचे वय वीरूच्या वयाच्या तिपटीपेक्षा पाचने जास्त आहे. कोणाचं वय? सुधीरचं वय. वरचं वय कोणाचं आलं? वीरूचं आलं. आता कोणाचं वय घ्यायचं आपल्याला? काहीच गोंधळू नका, हे पूर्ण प्रश्नाकडे लक्ष देऊच नका. आता तुम्ही डोळे झाकून घ्या, फक्त एवढीच ओळ लक्षात घ्यायची आपल्याला. आता सुधीर आणि वीरू आला, एवढं ध्यानात आलं. वीरूला डोक्यात काढून टाका. का बरं? वीरूचं वय घेतलं आपण इथं. आता आता वय कोणाचं राहील नंबरला? आता सुधीरचं आलं लक्षात? इथं लिहायचं सुधीर चे वय बरोबर. बाकी काहीच लक्षात घेऊ नका आता. आता फक्त एवढं पहा, तिपटीपेक्षा पाच ते जास्त आहे, बाकी काहीच वाचू नका आता. तिपटी म्हणल्यावर किती? तीन.
त्याला लावायचं एक्स. वय आहे ना ते, म्हणून त्याला एक्स लावायचं. त्या तिपटीला एक्स काऊन लावला आपण? ते तिपटीपेक्षा पाचने जास्त असणार वय आहे ते, वय आहे ते पण, म्हणून एक्स मानलं आपण इथं. हां, हे शब्द काय इथं, म्हणून काय घ्यायचा अधिक. आणि कितीने जास्त आहे? पाचने जास्त आहे. आलं ध्यानात? आता ही ओळ कळली की एवढी? आता ही ओळ सोडून द्या, पुढं वाचा. आता अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या निमपट आहे, एवढंच वाक्य घेऊ आपण आता. हम्म हे झालं सुधीरचं वय. हा, आता घेऊ लागलो आपण अनिलचे, अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या काय आहे? निमपट. निमपट म्हणजे किती? अर्धे. निमपटला काय घेत असते? एक छेद दोन घेत असते कधी पण. काय घेत असते? एक छेद दोन. दोन तृतीयांशला काय घेत असते? दोन छेद तीन. हा, एक तृतीयांशला काय घेत असते? एक छेद तीन. असं जर म्हणले ते अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या एक तृतीयांश आहे, मग एक छेद तीन घ्यायचं. अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या दोन दोन तृतीयांश आहे, दोन तृतीयांश, दोन छेद तीन घ्यायचं. सोपं आहे की नाही? ठीक आहे. आणि जर समजा ते असे म्हणले अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या चौपट आहे, म्हणजे काय? चार पटीनं जास्त आहे, मग चारनं काय करावं लागेल? त्याला गुणावं लागेल. हा खडू ह्या स्केलच्या किंवा ही स्केल ह्या खडूच्या दहा पट आहे, म्हणजे काय आहे? मोठी आहे. मोठी म्हणजे याला काय करावं लागेल? दहानं गुणावं लागेल, म्हणजे तेव्हा याची बरोबरी होईल. कळलं का आता? आता वीरू लक्षात घेऊ नका, सुधीर लक्षात घेऊ नका आता, कारण आपण वीरूचं वय काढलं, सुधीरचं वय काढलं, मग सुधीर शब्द आलेला इथं, सुधीरच सोडून द्या आता. आता कोण घ्या? अनिल घ्या. मग इथं लिहा अनिलचे वय बरोबर कोणाचे निमपट आहे? सुधीरचं वय काय आपलं? याचं वय, आता माझं वय आपलं श्रुतिकाचं वय माझ्या निमपट आहे, म्हणजे ती काय झाली माझ्या वयाच्या अर्धी झाली. माझं वय दहा आहे, हिचं वय किती? मग इथं कसं करावं लागेल, याच्या निमपट आहे ती, सुधीरच्या अनिल निमपट आहे. मग सुधीरच्या वयाला काय करावं लागेल, दोन्ही भागावं लागेल. सोपं आहे की नाही, कळलं का? मग सुधीरचं वय लिहावं लागेल आपल्याला तीन एक्स अधिक पाच भागिले काय लिहावं लागते ना आपल्याला दोन. कळलं का? काय अडचण याच्यात? पुढची ओळ वाचू आपण आता. सुधीरचे वय, आता हे तिघाचे वय लिहून घेतले आपल्याला. आता आता समीकरण मांड, आता हे तिघाचे वय लिहिले डायरेक्ट आपल्याला समीकरण मांडायला सांगते ते आपल्याला. ज्यांचे ज्यांचे वय काढायचे ना आपल्याला, त्यांचे वय आपण असं मांडलं एकदा की मग ते समीकरणावर जाते. असं समीकरण मांडायला सांगते आपल्याला ते. मग ध्यानात राहू द्यायचं कधी पण. आता दोघांचं वय काढा सांगितलं, मग आपण दोघांचं विरून सुधीर काढा सांगितलं, तर मग हे आले दोन्ही. मग तिसरी स्टेप काय राहणार समीकरणाची, डायरेक्ट लाईनची, एकचल समीकरणाची. आलं ध्यानात? मग ते काय म्हणते पहा आता, सुधीरचे वय व वीरूचे वय यांच्या वयाची बेरीज. काय कळलं बरं इथं? यांच्या वयाची बेरीज, कोणा कोणाच्या वयाची बेरीज? सुधीरच्या आणि वीरूच्या. आता वर चालायचं आता सुधीरच्या म्हणजे सुधीर कुठं पाय आता, ह्यो ह्यो आलं. मग सुधीरचं वय लिहून घेतलं मी आता. आता कोणाच्या सुधीर झाल्यावर वीरूचं काय आहे, मग इथं एक्स लिहिलं. आता चिन्ह द्यायचं आपल्याला मधात, मग चिन्हाची अडचण येते आपल्याला. मग शब्द काय आला इथं, मग इथं बेरीज शब्द लिहून टाकला चिन्ह. कळलं का? हे वाक्य कशाचं आहे? हे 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 ओळीचं वाक्य आहे, सुधीरचे वय वीरूचे वय यांच्या वयाची बेरीज, ह्या ओळीचं हे वाक्य आहे. कळलं? त्याच्यानंतर अजून एक वाक्य वापरलेलं देईल, अनिलचे वय, अनिलच्या वयाची बेरीज तिप्पट, एवढंच लिहू आपण फक्त. अनिलच्या वयाची बेरीज तिप्पट, वयाची तिप्पट, बेरीज नाही शब्द इथं. हा, अनिलच्या वयाची तिप्पट, एवढंच वाक्य लिहू आपण, त्याच्यावरून आपल्याला उदाहरण कळतं. तिप्पट म्हणल्यावर काय करायचं, माझ्या हा खूप उंच, हा दहा पट दहा पट उंच आहे, म्हणजे मला तीन दहा गुण लागून तेव्हा मी त्याच्या काय होईल, बरोबरीला येईल. कळलं का? म्हणजे अनिलचं वय पाहावं लागेल आपल्याला. आता कुठे अनिलचं वय, अब हे इथं हे दिसलं का, याच्या काय आहे ते, म्हणजे याला काय करावं लागेल, तीननी गुणावं लागेल. लक्षात बसलं का? तीन एक्स अधिक पाच भागिले दोन असा कंस करायचा आणि त्याला तीन गुणाचा. असं कुठून आले कळलं की हे कोणाचं वय आहे, अनिलचं, आणि हे तीन कुठून आले, हे तिप्पट, अनिलच्या वयाची तिप्पट, माझ्या वयाची चौपट, म्हणजे किती, चार, चार गुण असते त्याला. सोपं आहे की नाही? आता पुढं काय शब्द वापरला बा, गुणोत्तर. गुणोत्तर शब्द कधीही आला तर तो भागिल्यामध्ये जातो. समीकरण कशात जातं, भागिल्यामध्ये समीकरण चाललं जातं. म्हणजे हे पाच सहा आले की आपल्याला असं लिहावं लागेल त्याला, पाच भागिले सहा असे लिहावं लागेल त्याला. हां, मग पुढच्या समीकरणाची मांडणी सुद्धा अशीच करावं लागेल आपल्याला. पाच पाच छेद सहाचीच समोर त्याची मांडणी करावं लागेल. कशी बघा आता. हां, समीकरण मांडायचं आहे पोरं आपल्याला. इथून समीकरण सांगितलं मी तुम्हाला, मी अजून एकदा डबल एकदा सांगतो. आपण जेव्हा वय मानतो, वय मानल्यानंतर कधीही समीकरण मांडावं लागतं. वय मानलं आपण वीरूचं यक्स, बरोबर, इथं मांडलं च्यावरून. नंतर सुधीरचं वय मानलं आपण तीन एक्स अधिक पाच. सुधीरचं वय कुठून मांडलं, या वळीवरून मांडलं आपण इथपर्यंत. इथपर्यंत कोणाचं वय निघून गेलं, सुधीरचं आणि वीरूचं, कळलं. नंतर कोणाचं वय काढलं आपण, अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या निप्पट आहे. इथून कोणाचं निघलं वय, अनिलचं. म्हणजे ह्या कंसाच्या इकडं तिघाचे वय मानून घेतले. इकडं काय राहणार आता, समीकरण राहणार. आलं ध्यानात? इथून पुढं काय होणार, समीकरण तयार होणार. मग हे सुधीरचे वय, वीरूचे वय यांच्या वयाची बेरीज कुठे आहे ती दाखवा. बा, सुधीरचे वय, वीरूचे वय यांच्या वयाची बेरीज हे लिहावं लागेल आपल्याला. हा, ही ओळ लिहावं लागेल. ध्यानात येऊ लागलं का? तीन एक्स अधिक पाच अधिक एक्स व म्हणते ते काय म्हणते आता, व अनिलच्या वयाची तिप्पट भागिले. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, तीन एक्स अधिक पाच भागिले किती, दोन.
आणि पुढं लिहायचं बरोबर पाच छेद सहा. हे खाली का भरलेलं छेद असताना हा प्रश्न पडला तुम्हाला. आता हे समोर का भरलेलं नाही आणि इथंच गोंधळ होतो. कशी मांडणी करा, पहिला प्रश्न काय येतो आपल्या डोक्यात, कशी मांडणी करा. आणि तेच जर कळलं नाही आपल्याला तर मांडणीच करता येत नाही. हेच महत्वाचं आहे शाब्दिक अंतामध्ये, हेच कळत नाही, भल्या भल्याला कळत नाही. मग तुम्हाला मी आत्ता एक सांगितलं बा, गुणोत्तर जर आलं, हां काय आलं म्हणजे भागिले आलं, म्हणजे हे झालं एक जणाचं आणि हे झालं दुसऱ्याचं. व शब्द आहे व, सुधीर आणि वीरू यांच्या वयाची बेरीज व आहे की नाही, दोन भाग केले, मी आणि राम. मी कुठं जाईन वर, राम कुठं जाईन खाली छेदस्थानी. कळलं का आता? अनुष आणि गवते, अनुष कुठं जाईन वर, गवते कुठं जाईन खाली. कळलं का ते व शब्दावरून? हे खूप लय महत्वाचं आहे आता. हा काय अडचण याच्यामध्ये? हे हे छेदस्थानी का बरं आलं कळलं का? हे जर छेदस्थानी आता कळ, इथं तुम्हाला इथंच गोंधळ झाला असता, हे कुठे लिहायचं नेमकी. मग हे कशावरून घेतलं आपण खाली? हे फक्त ह्या गुणोत्तरामुळं. हम्म पोरं हो, इथं तीन एक्स आहे, इथं एक्स आहे, आले का चल सारखे, म्हणजे काय होणार यांच्यात? बेरीज होणार यांच्यात. आणि त्याच्यात पाच मिळता येते का? का बरं नाही मिळता यायचे? हा कळलं घे. कंसाच्या बाहेर काय असतं? गुणाकाराचं चिन्ह. म्हणजे तीननी काय करावं लागेल आपल्याला? ह्या कंसाला गुणावं लागेल. मग आता इथं अडचण आहे परत. आता या तीननी वरच्या संख्याला गुणाचं का दोनला गुणाचं? गोंधळ आहे की नाही इथं परत? मग तुम्हाला मी सांगितलेलं आहे या संख्याच्या खाली काय असतो? एक असतो. काय असतो? मग असं पण उदाहरण शिकलेले पहा मी तुम्हाला, पाच छेद चार गुणिले दोन छेद तीन. गुणाकाराचा नियम काय सांगतो? असा असा, म्हणजे पाचनी कोणाला गुणा, चारने कोणाला गुणा, म्हणजे तीननी कोणाला गुणा, मग तीन एक सात एक पाचला. आणि एकनी कोणाला गुणा, एकनी दोनला गुणाची गरज आहे का? म्हणजे एक लिहिण्याची आवश्यकता आहे का? कळलं का ते? कधीच चुकणार नाही. हा झाला गुणाकाराचा नियम. आला का तुमचा गुणाकाराचा नियम इथं कामात आलं लक्षात? आता तीन त्रिक नऊ होते नाही, किती होते?
ह्या अधिकचं चिन्ह द्यायचं इथं बरं का. तीन पाचशे काय होते मग हे पंधरा, आणि भागिले काय द्यायचे याला दोन, आणि ही रेष आहे ना आपली इथं द्यावं लागन पाच छेद सहा इथं द्यावं लागन. आता परत प्रश्न निर्माण झाला तुम्हाला, हे बरोबरचं चिन्ह इथं का बरं नाही, इथंच का आलं? हे दोन भाग आहे, ही मेन रेष आहे आपली भागिलेची, हीच आहे ती, अलग ध्यानात. हम्म आता कोण सांगतं पाहू आपण आता, हा कोणा कोणाला येते याची मांडणी कशी होणार? ही रेष कशाची आहे? हा मृणाल
चार छेद पाच भागिल्याचं चिन्ह नऊ छेद सात.
नाही रे, बरं ठीक आहे तसं. हा जयश्री, नियम शिकवलेला आहे मी तुम्हाला, हो फक्त थोडं बदलून आलं ते. हा आता तकवीन तेरा टोपण नाम क्या है? खाली तकवीनच बोलते ते को नहीं? साक्षी तेरे को दूसरे नाम से कौन से नाम से पुकारते घर पे? साक्षीच बोलते का तुला? मृणाल तुला
जान्हवी.
जान्हवी, डबल नाव आहे. हा एक डबल नियम आहे. कसा पहा रे पोराव, सात छेद दोन भागिले पाच छेद तीन. सांगा बरं काय नियम शिकलेला आहे तुम्हाला ह्यो?
सात करायचं.
सात छेद दोन जशाला भागाकार चिन्ह काढून टाकायचं, तीन पुढे जाते आणि पाच पुढे येते. मग हे काय नाही, हे काय एकच आहे ना, हे भागिल्याच्या बदल्यात ही रेषा आली इथं फक्त मोठी लंबी. हे काय आहे भागिलेच हे पण, कळलं का? फरक काहीच नाही त्यांच्यात. प्रश्न तुम्हाला असा येऊ शकतो, असा येऊ शकतो, आलं ध्यानात? फक्त पुढची संख्या जी राहील ती उलटी पालटी करायची खालीवर. तसं हे सांगा बरं मग तुम्ही कसल्या याला. हा
चार छेद पाच
गुणिले उलट सुलट,
सात छेद नऊ.
आलं ध्यानात? कळलं का आता? मग तसंच वर आहे बघा आता. आता इथं एक अडचण निर्माण झाली परत, ही भागिलेची रेष आहे, आता इथं सात आहे, ही भागिलेची रेष आहे नऊ छेद दोन आहे आता इथं. आता कसं करता याला?
सातच्या खाली एक
हा कोण सांगितलं ते बरोबर, सातच्या खाली काय असतो मग ती एक घेऊन टाकायचा आणि याला उलट सुलट करायचं, दोन छेद नऊ. कळलं का आता?
सर, सातच्या खाली नऊ आहे.
सातच्या खाली नाही ते भागिलेच्या खाली छेदस्थानी ही रेष मोठी, ही छेदस्थानी, हे अंशस्थानी. कळलं का?
सांगा मग आता चार एक्स अधिक पाच च्या खाली काय लिहायचं? एक लिहायचा. काय लिहायचा? एक. काय घ्यायची इथं? गुणिले. हा, दोन कुठं जाते आणि हे कुठं येते? नऊ एक्स अधिक पंधरा आणि पुढचे पाच छेद सहा जशाला तसेच. आता काय आलं इथं चिन्ह? गुणाकाराला काय करतो आपण? असा असा समोरासमोर गुणाकार. बेचोक आठ. आपल्याला जागेची गरज पडणार आहे, आपण थोडं बारीक करू याला. सांगा मग आता परत एकदा, चार एक्स अधिक पाच छेद एक गुणिले
दोन
नऊ एक्स अधिक पंधरा बरोबर पाच छेद सहा. सांगा आता दोन्ही यांना गुणाचं. हा, बेचोक बेपंचे एक नियाला गुणाचं ते चिन्ह का नाही? नऊ एक्स अधिक पंधरा बरोबर पाच छेद सहा. समजलं? ठीक आहे. याला बारीक करून टाकू आपण. पाच छेद सहा. काय झाली आकृती तयार झाली आता एक. सांगा पोराव काय आला तिथं?
बरोबर.
काय करावं लागतं मग? आणि आठ आणि दहा अठरा होते का? नाही होणार. का बरं नाही होणार? याला लागेल, याला लागेल नाही आहे पार्थू, दोघात होईल का बेरीज खालच्या? काहून नाही होणार? थांबा त्याला सांगून द्या बरं.
सर ते पंधरा चल लागेल.
नाही लागेल, याला लागेल, दोघापैकी एकालाच लागेल, मग दोघात काही क्रिया होणार नाही. मग आता सांगा सहा आणि कोणाला गुणाचं? सहा आठ अठ्ठेचाळीस, बरोबर का? सहा पंचे तीस. काही अडचण? अर्धा सका साठ होते ना. आहे का लक्ष तुमचं इकडं माझ्याकडं? सहा आठ सहा पंचे तीस होते का? पाच आहे का तिथं? याचा अर्थ ध्यानच नाही तुमचं. बरोबर. पाच नव पंचेचाळ, पंधरा पाचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
अलग लक्षात ये. झालं आपलं एक चल समीकरण आलं इथं तयार. एवढा कुटाणा करावा लागतो तेव्हा एक चल समीकरण येतं. आणि आपण हे शिकू लागलेलो आहे सध्या. अलग ध्यानात. कधी कोणाची गरज पडेल म्हणून सांगता येतं का? म्हणून एकामेकासोबत कधी भांडणं करायचे नाही. कधी कोणाची गरज पडते की नाही साक्षी, आहे का नाही?
मग अठ्ठेचाळीसची जोडी कोण आहे बरं?
पंचेचाळीस.
ते कुठं आहे?
उजव्या साईडला.
त्याला कुठे घ्यायचं?
डाव्या साईडला.
प्लस होईल का मायनस?
मायनस.
वा वा. आता कोण कोण आहे जोडी आहे?
सात पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरची जोडी साठ आहे, मायनस साठ. अठ्ठेचाळीस म्हणून पंचेचाळीस गेले आणि पंच्याहत्तर म्हणून साठ गेले,
पंधरा.
पंधराच राहते ना मग. काय चुकलं त्याच्यात? डायरेक्ट घेऊ आपण याला. तीन पाचे हे कोणाचं वय झालंय?
पंधरा.
वीरूचं. हे बघा, वीरूचं वय यक्स, वीरूचं वय किती आलं? पाच वर्ष. काय कोणाचं झालंय? आता काढायचं सुधीरचं वय. कोणाचं काढू आपण? त्याने विचारलं फक्त आपल्याला वीरूचंच काढा, पण आपण सुधीरचं पण काढू. सुधीर नुसतं सुधीर लिहितो मी. हा, तीन एक्स अधिक पाच. सांगा एक्स जागी पाच जातील, तीन पाचे अधिक पाच बरोबर किती? मग आपलं उत्तर चुकलं की बरोबर पाहायचं आपल्याला. इथंच शाब्दिक गणितामध्ये हा एक फायदा आहे की आपण जे उत्तर काढतो ते चुकलं की बरोबर आपल्याला पाहता येतं. वळ वाचाय आता. सुधीरचे वय वीरूच्या वयाच्या तिपटीपेक्षा पाचने जास्त.
आहे.
वीरूच्या वयाच्या तिपटीपेक्षा, वीरूच्या वयाच्या कितीने जास्त आहे? वीरूचं वय किती आहे? करा बरं त्याचे तिप्पट, पंधरा. पाच तरी पंधरा होते ना. आणि कितीने जास्त आहे? बघा पाचने जास्त आलं ते. मग पाच त्रिक पंधरा आणि पाच. कळलं का? नाही कळलं? बर. आणि आता कोण आहे बाय? अनिलचे वय सु सुधीरच्या वयाचे निमपट आहे. कोणाचं वय? अनिलचं वय. अनिलच्या वयासाठी ही स्टेप घ्यावं लागेल आपल्याला. लक्षात आलं का? मग आता सांगा, आता काढू आपण अनिलचं वय. अनिल अ लिहितो मी नुसतं, काय लिहितो म्हणजे आपल्याला फळ्यावर पुरण ती जागा. सांगा तीन, इथे काय लिहू मग? तीन एक्स अधिक पाच भागिले किती? दोन. एवढंच लिहावं लागेल ना आपल्याला. भागिले किती? दोन. ही स्टेप लिहावं लागेल नुसते आपल्याला अनिलचं वय काढासाठी. आलं का ध्यानात? सांगा मग तीन गुणिले किती? एक्सची किंमत पाच, पंधरा लिहू का डायरेक्ट मग? पंधरा अधिक पाच भागिले किती? पंधरा पाच वीस. वीसला दोन न भागिले तर दहा. बघा आला निमपट. समजलं का? चल घे लिहून मग.